आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
महिलांनी आत्मनिर्भर होणे ही काळाची गरज असून एकच दिवस महिला दिन साजरा न करता तो नेहमीच महिलांना मानाचे स्थान दिले पाहिजे, असे प्रतिपादन दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांनी केले. ते सटाणा येथील बागलाण वृत्तांत न्यूज व जनकल्याण मराठी पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या जागतिक महिला दिनानिमित्त राज्यस्तरीय यशवंत गौरव महिला रत्न पुरस्कार वितरण सोहळ्यात बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी KTHM महाविद्यालयाचे प्राध्यापक व बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या कन्या धनश्री दिलीप बोरसे हे होते. तर प्रमुख अतिथी म्हणून आंतरराष्ट्रीय वेटलिफ्टर कोच तृप्ती पराशर, सनपाचे प्रशासकीय अधिकारी संजना आयरे, समको बँकेचे चेअरमन कल्पना येवला, वात्सल्य रुग्णालयाचे संचालक डॉक्टर सुस्मिता सोनवणे, ॲड. मनीषा पवार, जनकल्याण पत्रकार संघाचे महिला राज्य अध्यक्ष मनीषा पवार, गायत्री सोनवणे आदी विचारवंत उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक कल्याणी धोंगडे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अर्चना आहेर गणोरकर यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना प्राचार्य धनश्री बोरसे यांनी सांगितले की महिला ही एक आई, बहीण, वहिनी अशा अनेक भूमिका निभावत असते, पण महिला म्हणून जगताना तिने करारी बाणा ठेवून जगला पाहिजे, असे मत व्यक्त केले. तर तृप्ती पराशर यांनी महिला आज क्रीडा प्रकारात कुठेही मागे नसून अनेक क्षेत्रात महिला पुरुषांच्या बरोबरीने पदके जिंकत असल्याचे प्रतिपादन केले. तर ॲडव्होकेट मनीषा पवार यांनी महिला दिन का साजरा केला जातो याच्या विषयावर सविस्तर मार्गदर्शन केले. दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली, तर उपस्थित सर्वच मान्यवरांचे आयोजकांच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला बागलाण वृत्तांत न्यूज व जनसंघ कल्याण मराठी पत्रकार संघाचे रफिक सय्यद, सुखदेव खुर्दळ, आनंद दानी, मंगेश भामरे, दिनेश पवार, अमोल जाधव, सचिन सोनवणे, प्रशांत भामरे, संदीप सोनवणे, किशोर मजदे, विनायक इनामदार, रणधीर भामरे, गणेश बागुल, वैशाली बिरारी, तेजश्री बडगुजर यांच्यासह अनेक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कांकरिया मेडिकल यांच्या वतीने महिलांसाठी मोफत हिमोग्लोबिन तपासणी शिबिर आयोजन करून मोफत औषधोपचार करण्यात येत होते. आभार प्रदर्शन आनंद दानी व सचिन सोनवणे यांनी केले. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.